माननीय अजितदादा पवार यांचं नुकतंच विमान अपघातात निधन झालं. सातारा शहराच्या वतीनं सर्वप्रथम मी त्यांना श्रद्धांजली वाहते. आपण पाहतोय कोरेगाव अ, मध्ये जो काही पोलिसांचा मनमानी कारभार चाललेला आहे, आसरे गावातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यावर हल्ला करूनही त्यांच्यावरच गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. असा हा तिथले पोलीस निरीक्षक जे बल्लाळ आहेत त्यांनी कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही. उलट ज्यांच्यावर हल्ला झालाय त्यांच्यावरच त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. या प्रकारचं जे तिथं मनमानी कारभार पोलीस प्रशासनाचा चाललेला आहे हा कदापिही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कदापिही सहन करणार नाही. आमचे मान नेते माननीय शशिकांतजी शिंदे साहेब तिथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्या आंदोलनास जर का त्यांनी प्र चांगल्या प्रकारे प्रतिसाद नाही दिला तर हे आंदोलन संपूर्ण आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये उभं उभं करू, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कोरेगावचे जे पोलीस निरीक्षक आहेत श्रीयुत बल्लाळ साहेब, खरं तर त्यांचा एक प्रकारे मनमानी कारभार कोरेगाव तालुक्यामध्ये सुरू आहे. अक्षरशः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब स्वतः त्या ठिकाणी जर आंदोलनाला बसण्याची जर वेळ येत असेल तर ह्या सातारा जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा कारभार सुरू आहे, या कारभाराविरोधात जर वेळीच कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांच्या दालनासमोर या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल. या प्रसंगी आम्ही हा इशारा देत आहे सातारा शहराच्या वतीने. आणि खरं तर कोरेगावमध्ये ज्या पद्धतीने पक्षपातीपणा सुरू आहे, गुन्हे दाखल करत असताना पक्षपातीपणा केला जातोय. कोरेगाव शहरामध्ये अवैध धंद्यांचं जाळं अक्षरशः वाढलेलं आहे. त्या अवैध धंद्यांमधून मिळणाऱ्या पैशामुळे गुन्हेगारी अक्षरशः बोकळलेली आहे. खरं तर ह्याची गंभीर दखल मान्य पोलीस अधीक्षकांनी घ्यावी अशी मी विनंती करतो या प्रकारे या ठिकाणी. खरं तर येणाऱ्या काळामध्ये ह्याची जर गंभीर दखल घेतली गेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, एवढंच या प्रसंगी आम्ही सांगतो.